आषाढ अमावस्या दीपपूजन आणि श्रावण मासाचा आरंभ. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आरोग्याचा जाओ ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता व्हिडिओची सुरुवात करूया. प्रथम सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे दीप अमावस्या, आषाढ अमावस्या आहे आणि अजून एक म्हणजे गुरुपुष्य अमृत योग पण आलेला आहे आज, असं दुहेरी योग आलेला आहे. आणि आपण आता सर्व घराची साफसफाई काल आणि परवामध्ये केलेली आहे, किचनची आणि बेडची, आणि आता फक्त हॉल राहिलेला आहे साफसफाई करायचा. तर पूर्वा दीदी पण आहे मला मदतीला, आम्ही दोघी मिळून आता हॉलची साफसफाई करून घेऊ. त्यानंतर मग आपल्याला दिवे आणि जे देवाचे सर्व आपले जे भांडे असतात, तांबे वगैरे सर्व, तर तेही घासून घ्यायचे आणि देवपूजाही करायची, दीपपूजाही करायची. काहीसा आजचा असं रुटीन आहे. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, तर कंटिन्यू करा. आणि सर्व धावपळच आहे, त्यामुळे जसं ॲडजस्ट होईल तसं मी तुम्हाला शूट करून नक्कीच दाखवेल. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. इकडे आपली हॉलची साफसफाई चालू आहे. पूर्वा दीदी आपल्याला आता वरतून फॅन वगैरे पुसून देते आणि सर्वीकडेच आपल्याला साफसफाई करायची आहे. कान्याकोपऱ्यांमध्ये जाळ जळमट असेल तेही काढून घ्यायचं आहे. आपल्याला वाटतं की सर्व स्वच्छ आहे, पण मग ज्यावेळेला आपण झाडू वगैरे एकदम डीपमध्ये फिरवतो त्यावेळेला थोडंफार तरी काहीतरी क घाण निघतेच. तर चला आता ही सर्वीकडे आपण आता झाडूने थोडंसं झाडून घेऊ आणि काही कान्याकोपऱ्यांमध्ये थोडीफार घाण असेल तीही काढून घेऊ. आणि पूर्वा दीदी फॅन पुसून दिली, अशी वरचे कामं देईल ती करून. आणि त्यानंतर मग आपण इथे सर्व हॉलमधले जे सोफे वगैरे ते पुढे सरकवून आणि तेही साफसफाई कानेकोपरे झाडून घेऊ, म्हणजे स्वच्छ होऊन जाईल आपलं घर. अशी आपली आता साफसफाई चालू आहे. इथे आपण आता तांब्या पितळाचे भांडे अगोदर पितांबरीने छान घासून घेतले, थोडेसे धुवून आणि मग त्यानंतर असं लिक्विडचा हात लावायचा, म्हणजे म्हणजे डाग असताना त्यावरचे ते राहत नाही. तर चला सर्व स्टीलचे दिवे असो, पितळी असो आणि तांब्याचे सर्व दिवे असो, तांब्या, देवाचं ताट आणि हे आपण जे अगरबत्ती लावतो ते स्टँड, सर्वच म्हणजे देवाचे जेवढे भांडे आहे ना तेवढे आपण आता सर्वच घासून घेतलेले आहे. आणि आता धुवून घेऊ स्वच्छ आणि थोडे नितरू देऊ आणि त्यानंतर मग असे कोरड्या कपड्याने थोडंसं पुसून आणि मग आपल्याला देवपूजाही मांडायची आहे. तर चालली सकाळी सकाळी अशीच आपली आता धावपळ चालू आहे. पुढची साफसफाई पण करायची आहे हॉलमधली, बाकीचं झालेलं आहे आपलं. सर्व स्टीलचे दिवे असतील तेही घासून घ्यायचे आपल्याला. तर चला आपण आता हे स्वच्छ पाण्याने धुवून आणि इथे छोट्या पाटीमध्ये नितरत ठेवते आणि मग त्यानंतर पुसून वगैरे घेऊ. श्रावण महिना लागतोय, त्यामुळे मग श्रावण महिन्यामध्ये भरपूर अशा पूजा असतात ना, मग त्यावेळेला असं सर्वच आपल्याला देवाचे स हे सर्व वस्तू लागतात, मग त्यावेळेला आपल्याला ह्या उपयोगी येतील आणि सर्व घरही प्रसन्न होईल. एकदम शुभ असतो श्रावण महिना. तर श्रावण महिन्यामध्ये भरपूर पूजा अर्चा चालतात, तर त्यावेळेला घर प्रसन्न असं स्वच्छ पाहिजे. त्यामुळे मग आपण आता दिव्यांचीही पूजा करून घेऊ.
साडे दहा वाजत आलेले आहे आणि आपल्याला बाराच्या आत सर्व साफसफाई करून आणि पूजाही करायची आहे. त्या याच्याने आपण आता पटपट आवरूया. पूर्वदिदी आपल्याला वरची सर्व साफसफाई करून देते आणि त्यानंतर मग आपण लगेचच खालचंही आवरून घेऊ. आणि आपले तांब्याचे भांडे वगैरे घासून झालेले आहे, तेही पुसून आणि स्वच्छ करून सुकायला ठेवलेले आहे. तर चला पटपट आवरते आता. सर्व हॉलमधली आपली आता साफसफाई झालेली आहे. सोफ्याच्या पाठीमागून वगैरे सर्व साफसफाई करून घेतली आणि आपण आता सोफ्याचे कव्हरही बदलून घेऊ. जे अगोदरचे कव्हर आहे ते आपण आता धुवायला टाकू, म्हणजे मग आपली हॉलची जवळपास साफसफाई क कंप्लीट होऊन जाईल. फक्त मग झाडून आणि फरची पुसायची राहील. आता झाडझुडही करायची अजून. तर हे बघा आपण आता दुसरे छान स्वच्छ धुतलेले सोफ्याचे कव्हर लावून घेऊ. फक्त हॉलचीच साफसफाई राहिलेली होती, बाकीचे आपलं झालेलं होतं काल आणि परवामध्ये केली ती साफसफाई. तर चला आता हेही करून घेऊ. आणि सोफे थोडे पुढेच ठेवलेले कारण आपल्याला जा नंतर पुसायचं आहे ना, तर त्यावेळेला मग मागूनही पुसून घेऊ, म्हणजे तेही स्वच्छ होऊन जाईल. फॅन वगैरे सर्वच आता जवळपास वरचं साफसफाई झालेली, जाळं जळमटं तेही काढून झालेले. आणि मग आता हे बघा इकडे आपण सोफा स्वच्छ करून आणि हे झटकून वगैरे टाकून दिला. हा जाडमधला आहे, वातावरण बाहेर जास्त खराब आहे, मग आता हे काय धुवायला नाही काढत. आत्ताच मध्यंतरी आठ पंधरा दिवसापूर्वी धुतलेलं होतं, मग ते स्वच्छ झटकून वगैरे टाकून दिलं. इकडे बेडशीट बदलून घेतलंय. असं आता हॉलची बऱ्यापैकी साफसफाई होत आलेली आहे आणि आपण आता फक्त आता झाडून घेऊ आणि फरशी पुसून घेऊ. आता झाडझूड वगैरे करून घेतली आहे, सर्व स्वच्छ करून घेतलंय आणि आपण आता फरशी पण पुसून घेऊ, म्हणजे मग आपली सर्वच जी साफसफाई ती सर्व होऊन जाईल. मग आपल्याला पूजाही करायची अजून. तर चाललंय पटपट पटपट आवरायचं काम चाललेलं आहे आपलं. तर सर्व सर्व असे कानेकोपऱ्यांमध्ये घुसून आपल्याला स्वच्छता करायची आहे. आणि सोफे थोडे पुढे ठेवलेले आहे कारण आपल्याला पाठीमागूनही पुसायचं आहे. झाडून घेतलेलं आहे आणि आता पुसूनही घेऊ आपण. अशी आपली आता साफसफाई चाललेली आहे. घर असं स्वच्छ करून घेऊ, म्हणजे म्हणतात ना जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, तसं आता. आणि ह्या फरचीच्या पाण्यामध्ये हळद, मीठ आणि गोमूत्र टाकलेले आहे. अधूनमधून मी असं आठ चार दिवसामधून तसं पाणी तयार करून आणि फरची पुसते. त्याच्यामुळे मग आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी असते ती बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते. कारण आपल्याला माहिती नसतं ना आपल्याकडे येणारं कोण पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन येते आणि कोण निगेटिव्ह एनर्जी घेऊन येत आहे. तर मग असं आपले आपण घरगुती उपाय करत राहायचे.
चला आता पटकन आता पुसून घेते आणि मग पुढचंही दाखवते मी तुम्हाला. हॉलची सर्व साफसफाई झाली, फरची पण पुसून घेतली आणि तीही छान कोरडी झाली. आणि मी पण असं थोडंसं फ्रेश आवरून घेतलंय आणि आता फुलं घेऊन येते, मग त्यानंतर देवपूजा करू. तर चला आपण आता इथूनच फुलं घेऊन येऊ, कारण पुराचे पप्पा बाहेर गेलेले, आता बाहेरनं फुलं आणायला काही वेळ पण नाहीये. आणि इथे आहे आपल्याकडे भरपूर फुलं आलेले. आता सध्या पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे प-, फुलं भरपूर येत आहे झाडांना. तर फुलं पानं आपल्याला जे पूजेसाठी लागतंय ते सर्व घेऊन येऊ आपण. तर चला फुलं घेऊन आलेली मी. हे बघा छान असे फ्रेश फुलं भेटलेले आपल्याला. तर चला आपण आता लगेचच देवपूजा करून घेऊ. देवपूजा करून घेतली आहे आणि आपले फुलं सर्व पूजेची तयारी झालेली आहे. आणि आपण आता इथे अगोदर आहे ना असा चौरंगावर लाल कपडा टाकलेला आहे देवाचा आणि त्यावर अक्षदा वाहू आपण आणि त्यावर आपल्याला दिवे ठेवायचे. तर आपण अगोदर असे अक्षदा ठेवून घेऊ खाली आणि मग आपण त्यावर दिवे ठेवणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर चला आता पूजा करून घेते आणि मग दाखवते, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. हे बघा सर्व अक्षदा अशा वाहून घेतल्या आपण खाली आणि त्यावर आपण आता दिवे ठेवू. एक एक दिवा असा ठेवून घ्यायचा आहे, आपल्याकडे जेवढे दिवे असतील तेवढे. आणि त्यावर आपल्याला आता फुलं आणि हे आघाड्याचे पानं आहे ते व्हायचे. तो म्हणजे भागाभागानुसार वेगवेगळी पद्धत असते, आमच्याकडे असे करता त्या पद्धतीने करते मी. तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल तर तीही मला सांगा. हे बघा याला आघाडा म्हणतात, आघाड्याचे पानं असतात ते ठेवायचे राहतात अगोदर. अगोदर देवांची पूजा करून घेतली आणि मग आपण आता दिव्यांची पूजा करू. असं एक एक चाललंय आपलं. आणि आपण जो अगरबत्ती वगैरे लावतो तेही जो स्टँड असतो तोही घासून घ्यायचा, कारण तोही आपल्याला देवपूजेसाठी लागणार आहे ना, त्याच्यामुळे. आणि आपण आता याच्यावर एक एक फूल वाहून घेऊ. छान फुलं भेटलेली आपल्याला सर्वच आता. आणि आपल्या मनामध्ये मंत्र जाप चालू राहू द्यायचा. आता जोरात काही मी बोलत नाही कारण आपला व्हिडिओ चालू आहे. आणि ह्या दुर्वा पण आणलेल्या आहेत त्याही व्हायच्या आपल्याला. तर चला आता पूर्ण पूजा करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला आता. तर झटपट आपण आता अशी रांगोळी काढून घेतली आहे. छापा वापरलाय म्हणजे मग झटपट झालेली आहे. हे बघा मस्त अशी देवापुढे रांगोळी काढली. अशी छापे आणलेली मी वारानुसार, गुरुवार, शुक्रवार, सोमवार. तर गुरुवार आहे ना आज दीपाअमावस्या, तर गुरुवारच्या छाप्याने आपण आता रांगोळी काढून घेतलेली आहे आणि बाकीची आपली पूजा मांडणीही झालेली आहे. आणि आपण आता हळदी कुंकू वाहून घेऊ सर्व दिव्यांना. सर्व दिव्यांची पूजा करून घेऊ. अगोदर आपण आता हळद वाहूया.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. श्रावण मासाचा आरंभ होणार आहे, त्याच्यामुळे मग त्याच्या स्वागतासाठी सर्व दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. तर आपण आता दूध दुधाचा नैवेद्य दाखवू आणि तिथे आपण आता फुलं अर्पण करू. मंत्र जाप करत राहायचा आहे. दीप आपल्या घरामध्ये सुख शांती यावी म्हणून लक्ष्मीकडे प्रार्थना करत राहायची. मनामध्ये जेव्हा आपण ही पूजा करत राहतो त्यावेळेला म्हणजे मग लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. ते बघा, अशी देवपूजा करून घेतली आपण आणि इथे अगरबत्ती लावली, दिवा चालू ठेवलेला आहे आणि आपल्याला आता कप धूप लावायची आहे आणि मग जवळपास आपली पूजा झाली आहे. एक कप धूप लावून घेते आता मी. आपण आता कप धूप लावून घेऊ. आणि इथे भीमसेनी कापूर आहे माझ्याकडे, तर भीमसेनी कापूरने घरातलं वातावरण अगदी सुगंधित आणि एकदम म्हणजे प्रसन्न वातावरण होतं. तर आपण आता त्याच्यानेच आपण कप धूप पेटवून घेऊ, म्हणजे जास्त वेळ आपली कप धूप चालते. इथे देवा दिवा आपण लावून घेतलेला होता अगोदरच. तर हे बघा, आता सर्वच देवांना ओवाळून घेऊ. देवपूजाही झालेली होती आपली, त्यानंतर आता दीपपूजन पण झालेलं आहे. आषाढ अमावस्या दीपपूजन आणि श्रावण मासाचा आरंभ असं शुभ मुहूर्तावर आपली आता दीपपूजन झालेले आहे. आपण आता ही कप धूप आहे ना ती घरामध्ये सर्वीकडे फिरवून घेऊ. अगोदर इथे देवांना देऊ. चला, सर्वच घरातलं वातावरण आपण आता प्रसन्न करूया. भरपूर वेळ चालते ही कप धूप आणि मग त्याच्यामुळे घरामध्ये एकदम छान सुगंध येतो आणि वातावरण अगदी फ्रेश फ्रेश होऊन जातं. सर्व पूजा वगैरे झाली, आपली घराची स्वच्छताही झाली, दीपपूजनही झालं आणि सर्व घरामध्ये आपण आता वाटी धूप येते फिरवलं, म्हणजे घरामध्ये वातावरण अगदी प्रसन्न होतं. लक्ष्मीला जेवढं आपण घर प्रसन्न ठेवू तेवढी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते. तर हे बघा, छान आता धूर सुटलेला आहे मस्त. आता हा सर्वीकडे फिरवून घेते घरभर आणि वातावरण घरातलं प्रसन्न होईल. आणि व्हिडिओचा आपण आता इथेच एंड करू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.